नाही नाही नाही, आणायचं असलं तर तो जायचं घेऊन यायचं. मला सांगते मला घरनं घेऊन ये. आणायचं का प्रियंकाला आणायचं? हा मग तुझ्या मनात नाही वाटतंय.
हा की
ठीक आहे, नाही म्हणून तर अरे माणूस लगे पडतीस ना कसं शिवाजी महाराज की मला जयच्या तोंड आचून येतं ना, तो खरा मनापासून बोलणार माणूस असतोय. तसं तुला विचारतोय मी ती इकडं तोंडात सुद्धा याय नाही लागा तुझ्या.
हा.
लगा आला तुला मन केला का मागे ना तर.
हा खरं बघतोय का तू प्रियंकाचा?
आणा आणा आणा.
हा हाय का आणायचंय का?
हा, आणा आणा.
अजून पण तसलंच बोलतोय. हे आणायचंय का?
हा ना, येताना मागायला घेऊनच या.
आणायचंय.
हा.
एवढं आणायचंय का? आणायचंय का? हा, चल मला तिकडे इथं आईचं पण बरं थांब आता राधूचं मला विचारू. काय म्हणते राधू?
मम्मीला आणा.
आणायचं का? मला परत अशा चुका केल्या बरं तिकडं मला पूजेला विचारू दे.
नाही करत.
काय आईकडे येणार आहे मी फिरसे. आईचं आई जरा खवळली मला. पूजा
हा.
आणायचं प्रियंकाला कशाला?
हा. का म्हणजे नको वय यायला.
नाही नाही परत तसलं अजून हातपुरापणा करायला. तो त्या दिवशी कशी ऍक्टिंग केली आहे नाही येड्याची केली ही की समज केलं नाही तरी तो काय केलं केली नाही कशी ऐकते
आव केली की दुखत होतं व त्यांचं. दुखत होतं व त्यांचं. अहो पण त्यांचं दुखतंय की माझं नाही.
पण तू ऐकते नाही माझं समज.
हा.
हा मग ती बायको असून ऐकत नाही, तिने एवढं तरी ज्ञान पाहिजे.
नाही, तुम्ही आधी ताकीद दिली होती व. नाही केलं तर मी मारणार. कॅमेरा बंद करून.
हा हा
अगोदर वॉर्निंग दिली.
मग त्याला भिवून केलं होय तो. अरे देवा.
म्हणलं जसलं येईल तसलं येईल राधून मी ठरवलं होतं. होय राधू.
होय
मी येण्याचा राधूनी बिंडकुळीचं पण बिंडकुळीचं आलंच नाही.
मी पहिले वॉर्निंग दिली त्या नाही, जसं येईन तसं करा, नाहीतर डोकं मध्ये हलवलं.
पण ते बिंडकुळीचं आलंच नाही आमच्या दोघींना पण राधूला आणि मला.
बघा खरं आहे तुमच्या पुढे मित्रांनो, मी खोटं कधी काय बोलत नाही.
काका, मी शाळेत आलं.
आपण करतोय कोणासाठी?
शाळेत आलं.
तुमच्यासाठी करतो. कृष्णा हे आपलं काकेला आणायचं प्रियंका काकेला.
काय? हा.
हा कसा ही मनापासून बोलला रे लाटा.
काका, मी शाळेत आलं.
बघ बघ कसा बोलला हे.
काका, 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 माझी शाळा सुटली.
हा सुटली. अरे वा वा वा, लय मोठा दिवा लावला. ए आणायचा मम्मीला कशाला?
हा.
राग येत मस्त पैकी. परत ती आली म्हणजे तुझा मोबाईल द्यायची नाही ती तुला बघायला. ती आली की तिच्याकडे मोबाईल राहील आणि आता जोपर्यंत नाही तोवर ती मोबाईल तुला. इकडे कुठे आहे ती मोबाईल? ठीक आहे इकडे इकडे तुला मी समजून सांगतो जरा त्यात. तिकडे बघ, जोपर्यंत मम्मी नाही तोपर्यंत हे मोबाईल तू बघायचा.
नादी लावत आहे बाई.
अय अय अय, तुला मम्मी पाहिजे का मोबाईल पाहिजे? हा, मग मोबाईल घ्यायचा ना.
काय करायचं, मम्मी का मोबाईल? सांग लवकर. मम्मी होय.
हा.
नाही, मोबाईल म्हणते.
अरे पण मम्मी आले ही मोबाईल मम्मी तुला देणार नाही की.
नाही देऊ दे म्हणा.
मोबाईल म्हण.
धर मोबाईल, मम्मी राहू दे.
नाही म्हणा, मम्मीला आण म्हणा.
मग काय काय?
मम्मी पाहिजे मम्मी.
लाटाळेला काही मम्मीच म्हणतोय तुला.
मम्मी.
हे तुला मोबाईल जर मम्मी राहू दे तिकडे.
मला पाहिजे मोबाईल.
त्याला पाहिजे.
तुला काकी पाहिजेत का मोबाईल? लवकर सांग.
मोबाईल.
काकी.
विचार कर लवकर, धर लवकर मोबाईल, राहू दे काकी. हा काय पाहिजे सांग तोंडाने.
मोबाईल.
तोंडाने सांग. तो आता तसलं फोत्र वर करू ठोका देईन ठेवून. काय पाहिजे तुला? हा त्याला दोन्ही पाहिजे तर नीट आणायची का?
पाय वर करू नको, खाली घे की पाय नीट बस.
ना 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 ना.
आता कसा आवाज निघाला? हा काय त्याच्या आईला सकाळ धरा मोबाईल, जावा तिकडे बघा, धर जावा.
नाही.
बरं सर, मला आई काय म्हणते बघू. पिवड्या पिवड्या काकीला आणायचे का? आणायचे का?
त्याला काय कळायचंय बाबा? आणा म्हणा काकाला म्हणा, काकीला आणा.
बरं आहे, मी काय म्हणतोय, आणायचं काय नाही,
हम्म. हम्म.
होय.
पण ही त्या दिवशी आता तू गेम मध्ये होते, कसा लाटापणा केला बघितलं ना?
हम्म. जाऊ दे, होत असते चुका. आण जाऊन पाहुणे राव दारात आणून.
पण तुला माहिती आहे ना का कसं
हाय की मला माहिती. मग आता मला मस्त राग आलता, म्हणून आता काय करू? नाही नाही आलता राग मला.
आलता ना? आलता ना?
तर पाच सहा बार सांगितलं कसं येईन तसं कर, जसं येईन तसं कर, पण तिने नाही ऐकलं, मग काय करतो?
हा तुला राग आला, मग मला तर किती येईन राग.
हं.
मी पहिले सांगितलं होतं का जसं येईन तसं करा पोरीनो, जसं येईन तसं.
करायला पाहिजे होतं तिने. नाही का नुसतं चलत आली असती बसून खाली तर काय झालं असतं.
अरे आप तू अरे घरात कोणच नवरा सुद्धा काम ऑफिसला गेला ना सकाळ ना संध्याकाळ डायरेक्ट येतो, तोंड बघायला सुद्धा तुम्हाला सांगतो वेळ भेटत नाही एकामेका.
तिथनं इथवर बसून
हे तर 24 तास आमची फॅमिली एकत्र आहे. ह्यांनी हसून खेळून कसला आम्ही एन्जॉय करतोय घरामध्ये, तरी सुद्धा तिला करणं होईना, सारखं तसलं तोंड करून बसते.
तिथं दुखतंय जणू, दवाखान्यात नेत जा तिला, बघत जा.
तर आदल्या दिवशी दवाखान्यात आणलाय, ब्लॉक टाकलाय, औषध गोळ्या टॉनिकची बाटली दिली डॉक्टरनी, ओपन सुद्धा केली नाही. 4-5 बाटल्या पडल्या तिच्यात असल्या. हा हिला सांगू का, दिवसात 4 लिटर पाणी प्यायला सांगितलंय. ही फक्त तुम्हाला दिवसा अर्धा तांबे पित असन नाही वय शरीर गळटून जायचं. जसं झाडाला पाण्याची गरज तसं टवटवी दिसतं, तसं शरीर सुद्धा मित्रांनो प्रत्येक माणसाला कमी कमी 4 ते 5 लिटर दिवसा पाणी पिलंच पाहिजे.
आठ बर का.
बाटल्या 5 बाटल्या मोठ्या पाण्या बिसलरी, त्याशिवाय शरीरात टवटव येत नसती. नाही तर आजार जड काय होऊ काय निपळ्यावणी अंगात शक्ती वगैरे काय सुद्धा नसतंय. तिला 10 वेळा सांगितलंय पाणी पेत जा.
तो तो ध्यान द्यायचं जरा, पाणी पिली का पी एखादी बाटली, बाटली जवळ ठेवायची.
तर आता नाही तिला मांडीव घेऊन असं कोकोळ्या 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 काय त्याच्या आईला.
नाही नाही, बाटली अरे बाटली ठेवायची तिला म्हणायचं इळात एवढी बाटली 2 लिटरची पी की दुपार पुतोर पी, सकाळ संध्याकाळ पुतोर पी, मग अंगात ताकद राहील असं.
नाही ही बारकी पोरगी पाणी पिती दिवस दिवस तोंडाची बाटली काढत नाही. हा
तिला सारखं पाणी लागतं, पाणी कोंबडी ते.
पण तिला पेन व्हायला नाही. अहो मित्रांनो, ताण लागत तेव्हाच पाणी प्यायचं असं नसतंय.
2 तासात पाणी प्यायचं असतं, 2-2 तांबे. तेव्हा तुम्हाला सांगतो, आपण जे कष्ट वगैरे केल्यावर घाम निघतो ना अंगातलं, ती चांगलं असतं या.
ती दोन दोन तासाला दोन दोन तांबे कवा पितात पाणी उन्हाळ्यात? आता हे असल्या हिवाळ्यात पावसाळ्यात नाही माणसाला ताण लागत प्यायला. जेवायपासून तोच माणूस पाणी पिते.
नरड्यावर बसून पाजल्याशिवाय कुठं कळतंय? मग काय काय तिला आणायचं, तू काय करायचं, जायचं तिथं जयंतीला, तिच्या भावाला बोलून घ्यायचं, एकदा त्या भावाच्या कानावर घालायचं आणि तिला तुला सांगतो घेऊन यायचं.
जा. हां. हम्म.
मला पण वाटतं की बाबा तिची आई निघून गेली, तिचा बाप तसा येडवण करतो, भाऊ तिकडं आहे, कोणच काय ते चुलतं मालतं तसलं काय कोणच नाही. ह्या
काय तर तिला सगळी मेल्यासारखीच आहे, कोणच नाही तिचं तिथं.
मित्रांनो, भांडणं करायला कोणासंग माझी इथे माहिती आहे, ज्याच्यात नेट असतंय, बॅकग्राऊंड चांगलं असतंय, जमीन जुमला बागायतदार आणि मागं 4-5 भाऊ पाहत होतं तिला, नॅटबाज पाहत होतं, पैलवान पाहत होतं, पैसा पाणी पाहत होतं. मग मला मजा आली असती जरा तिला सोडून द्यायला, भांडणं करायला, हे ती कळलं का? गरिबाला तर कुणी पण फायदा घेतं, कुणी पण त्या संग लढतं, मोठ्या संग लढायला नेट पाहिजे. म्हणून आजपर्यंत मी गप बसलो तिचं बॅकग्राऊंड बघून, वाटतं तिचं कोणच नाही पाठीमागं, आपणच समज. ह्या विचाराने मी आतापर्यंत गप बसत आलोय, ओरिजिनल शपथ.
मग आता कोण नाही काय एवढं मग.
आणि त्यातल्या त्यात मला तर एखाद्याने आता सुद्धा त्यांच्यातले कोणतरी एका शब्द आडवाच बोलायला पाहिजे, मी फक्त वाट बघ
पण आडवं बोलाय त्यांचं कोण आहे? चुलतं मालत्याशी दुसरं कोण आहे? आई तर गेली कुठं, 2 वर्ष झालं तिचं बिनपात्या झाले. हाय काय नाही काय नसल्यासारखीच आहे लेकरांना आई बा आई. आणि बाप तर कुठं कोण हाटेला खाते करू, आणि भाऊ कुठं शाळा शिकतोय. मग ह्यांना कोणाचा आधार आहे?
नुसतं आडवं बोलायला पाहिजे. मग तुम्हाला सांगतो ही करतो मी माझ्या पद्धतीने, पण काय कोणच काय बोलत नाही, म्हणून मला गप वाटतं यायला कोणच नाही, काय मेलेला सापा धोपाट घातला म्हणून गप बसून पुन्हा आणायला लागतं या.
नाही, ह्यांना नाही कोणाचा आधार. पण आपला संसार परपंच यार. एकदा लगीन केलं ती जन्माची बायको, जन्माची बायको असती.
पण त्यावरनं तिला तरी कळलं असेल की बाबा नवऱ्याशिवाय ज्याला माझी बायको असली, बायकोने बायकोच्या पर्यंत राहिलं पाहिजे.
नाही, जन्माची बायको असती, खवळायचं समजून
बायकोने तर माझा नवरा व्हायला बघितलं, मग मी काय करू?
नाही, खवळायचं, समजवायचं, सांगायचं समजून की बाबा असं नसतं, तसं कर, तसं नसतं, असं कर. लावा लोकांच्या दारात, पाहुणे रावा दारात जाऊन किती दिवस ठेवायची? नेली कुठं जणू का तिच्या आई बापाच्या दारात नेऊन सोडली, सोडली कुठं बहिणीच्या दारात.
मी नाही सोडली, दाई ताईने थांबून घेतलंय.
कोणी का मग तो नेली नाही तिकडं.
मी तिथं पोरं थंड लटलट काप, ए राधू इकडे, मी कुठं सोडा, तू मम्मीला कुठं चालवलं होतं? सावडीला. तुम्हाला कशासाठी मी सोडायला लागलो होतो ताईपाशी?
थंडी वाजते.
थंडी वाजायला लागली, रात झाली म्हणून. सकाळी माघारी येता येता घेऊन जाणार होतो पोरांना, पण ताईने तिला ओढत ओढत नेली घरी, म्हणली जातो म्हणली, तिला राहू दे मायापाशी. आणि ती तरी तुला सांगतो
दाजीन ताईच आई बाप झाले ह्यांचं, हिचं झालं तिचं झालं, त्यांच्याशिवाय ह्यांना आधारच नाही. तिकून झालं का आपल्या घर, आपल्या घर झालं ते त्यांच्याकडे. पण आपण समजून घ्यायचं नाही, तुझं माझं करायचं, नेऊन सोडायची, ठेवायची घरी नेऊन ते दिवशी नाही बोलू वाटलं 2 दिवस 4 दिवस नाही बोललं ती संग, चल आपल्या लेकर बाळाला करून घातलं असतं, बघितलं असतं.
कोण नाही नाही, यूट्यूब फॅमिली मला हे दोघं तिघं लेडीज अशा फोन करू म्हणल्या, तुम्हाला लय राग आला तिला घरात नेऊन सबकं द्यायचं, पण असं नाही सोडायचं.
लेकरी की
अहो हे तर माझ्या हाताने माझ्या हळव्या मनाचा आहे, असं हात उचलत नाही मी, नाही उचलत माझा हात, माझं दाढीच होत नाही. स्वतःला त्रास किती करून घेईन मी, पण नाही जीभ रेटत ही तर मग रेटली तर मी शेवटचा स्टेप म्हणून रेटत असतो. काय होईन ती माणूस तोडून टाकायचं म्हणून बोलत असतो. सांभाळण्यासाठी लय लागतं व तोडायला काही कारण पुरे झालं, अशा गोष्टी असतात त्या.
लाड बी करायचा त्यांना, दापात बी ठेवायचं, लय डोक्यात बी नाही ते घ्यायचे.
लय लाडायला का तिच्याकडे सारखं 1000 2000 ठेवतोय. जाते दुकानला, पोरं आईस्क्रीमच आणलं, हीच आणलं, कुठं आबरूच लुटून आली, कुठं ब्युटी पार्लरला जाते, मग तसलं काय करून येते मग.
आबरू लुटून हे काय म्हणू तसलं. आबरू लुटून आली, आबरू कशाला म्हणतात तुला कळतं का?
आय
तीच काय तरी करून येते ना 30 रुपये देऊन.
ब्युटी पार्लर म्हण, ब्युटी पार्लर.
तीच नाही 40 असते. 30 कुठनं?
अरे मग ती जाते ना तिथं शेजार माग ब्युटी पार्लर आहे, तिथं जाऊन तसलं केस करून 30
हा ब्युटी पार्लर म्हणती.
आयब्रो
रुपये, मग तसलं आबरू करून येते ती.
आबरू म्हण नको, ते आबरू लय असते. आबरू नाही तसलं म्हण नको. अजून तसंच म्हणतो या.
बरं बाबा आता काय कमी केलं तिला तुला सांगतो, गेली की तुला सांगतो तर साड्याला म्हणते पुको करायचा, साड्याला पुको करायला पैसे देतोय.
पिको.
पिकू फॉल
हा पिको कॉल केला साड्याला, ब्युटी पार्लर जाते, खाया पैसे देतोय, समजा करतोय तरी तुम्हाला सांगतो हिचं असं येड नाही ऐकलं मग राग येतो ना, मया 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 तुटते ना.
मग तर रगीलपणा आणि दानपणा करतात. आमच्या जिथले ते सगळे भेटते ना, नवर चांगलं नशिबाने भेटल्या, जिथले तिथं खाया पियाले नेसाय भेटते, हाज्या मजा करायला भेटते,
पण बास आता नाही चालणार हे नाटक.
सगळं सगळं भेटते जाग्यावर.
जे ज्या त्या चप्पल दारात बैल दावणीला तिथल्या तिथं जातं, बास झालं.
म्हणून नाटकं करते या. सगळी माणसं आरसाटात घेते ती
कुत्रा दारात तर दारात.
जातीला आणजा जाऊन.
मग असं वागल्यावर मग कसं होईन, मग नातं राहत नाही, प्रेम राहत नाही, मया राहत नाही. मग आपण काय होतं, मग त्या पद्धतीने बायाने सुद्धा सांभाळून राहिलं पाहिजे. आम्ही बायांची एवढी इज्जत करतो, एवढं मानधान देतो, एवढं म्हणजे ही करतो की बाबा त्यांचं कमी पडून देत नाही, दुःख कसलंही त्यांना कळून देत नाही. आम्ही गुपचूप दरवाजा डसा डसा आतून रडत असतोय. तुम्ही काय बांगडं वाजून खचा खचा रडत अख्खी गल्ली गोळा करता बांगडं वाजून. आम्हाला नाही रडतायत पुरुषांना, आम्ही मनातनं रडत असतो, किती सहन करतो. पण तुमच्या पण कुठली अडचण येऊन देत नाही किंवा तुम्हाला कुठली अडचण सांगत नाही. तुम्ही समजून घ्या जावं नवऱ्याचं काय गोष्टी.
ताई चल वाळ चल वाळ
बरं असो काय पण ते असन ते असन. आता मी करणार आहे त्या भावाला कॉल.
कशाला भावाला आणि बहिणीला फोन करतो, जायची आपल्या आणायची जाऊन पाहुण्या रावळ्या दारावर नेऊन ठेवली या.
बरं एवढी बार आणेन
नाही तसं
तिला सांगायचं बाबा नाही
तुझ्यामुळं आणि पूर्ण यूट्यूब फॅमिली तुमच्यामुळं मी तिला आणेन.
टोपी घेऊन येणार आहे का?
पण नेक्स्ट टाइम ताईच्या दारात नाही,
टोपी उडकू का? काय टोपी उडकू
कोर्टात.
शेण्या.
का?
तर तिचं लढाई तर आहे का कोण कोर्टात न्यायला?
उचल दिला.
सरकारी वकील भेटत्यात.
तिच्या मागं कोण नाही ना, पण ती कुठं लावायची तिला माहिती का?
मी पैसे देतो वकिलाला, तिच्याकडनं बाजू मांडा, तिची तिची जिंकते.
म्हणजे नाही, म्हणजे तू तच कोर्टात न्यायचा, तूच न्याय द्यायचा आणि तूच वकील द्यायचा आणि तूच बघायचा आणि तूच भांडणं करायचं.
देतोय पैसे. तिच्या युट्यूब चॅनलचं 30,000 येतात, उडून टाक तुझं तू, मला रुपया नको त्यातला, तुझं तू तिकडे बघ.
पण एवढी गरजच काय कचेरी कोर्टा पत्र असतो भांडणं करू नवरा बायकोनी राहायचं गोडीने मजात संसार पाणी करायचा.
नाटकं केली तर हात बांधलं गेलंय समाजाने माझं. समाजाने म्हणजे ही पराक्रम राधूमुळं, दुर्गामुळं आणि ओंबड्यामुळं, बारक्या पोरांमुळं हात बांधलं गेलंय माझं, म्हणून काय बोलता येत नाही मित्रांनो.
चुकून कशाला धक्का लागून द्यायचा, धक्का लागून द्यायचा नाही.
मग तसं झालंय की आता ती माझा डायलॉगच आहे, चुकून धक्का लागला म्हणून ही हो का आलाच हो का.
नाही, धक्का लागू द्यायचा नाही. नाही धक्का लागला कशाला कोणच होत नाही, जबाबदारी येत नाही आपल्यावर.
जबाबदारी नाही, लय मोठं झालंय. बरं चला मित्रांनो, असो एक कॉल करतो, बघू तिचा भाऊ काय म्हणतोय ते तुम्हाला मी सांगतो काय झालं काय नाही. शूटिंगला जायचं जिंतीला, नियोजन चालू. बरं असो, तर आईचं असं म्हणणं होतं की बाबा तिला घेऊन ये, येड्यानं करू नको, बाद झालं दुसऱ्या दारात. ताईने दाजी आईबाप झाले तिचं लावतात माया, म्हणून त्यांना तरी कशाला त्रास, त्यांना पण संसार आहे, परपंच आहे. पण दाजीने ताईने कधी कटाळ केलेला नाही, कोणाचाच केलेला नाही, मला तर आतापर्यंत आठवतंय.
जशी त्याची भांडणं त्यांच्या दारात जाते, जशी त्याची भांडणं त्यांच्या दारात जाते, ती महिना महिना 15-15 दिवस तिथं राहते ती.
दाजीकडेच असतंय समजा, दाजीने बघायचं काय ते.
हा, मग ह्यांची भांडणं झाली
दाजीला लय गरज असली तर आणून सोडतात माझ्याकडं, काय गरज.
नाही तर ह्यांची भांडणं झाली त्यांच्याकडं.
हां, मी नसतो आणत प्रियंकाला, दाजीला लय गरज आहे ना, दाजीने आणून माझ्याकडे सोडायची तिला.
दाजी करतो फोन मला आणून सोडा, लगेच दाजी आणून सोडते. तू म्हणणार नुसतं दाजी, मी नुसतं तुम्ही येऊन
दाजीचं पेरणी भुईमुग चालू आहे, नाही तर दाजीने आणली पण असते. नाही तर दाजी उद्या म्हणतात बघा आम्हाला सांभाळणं व्हायना म्हणून आणून सोडलं, म्हणून दाजी वाट बघतात माझी पण आठवडाभर.
आणून द्या.
आणणार दाजी पण एक दिवस. बरं चला, व्हिडिओ मोठा होतो, बाय.